नमस्कार, मी सुवर्णा. महाराष्ट्रातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण बघूया. सुरुवात एका महत्त्वाच्याच बातमीनं. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नर या शहरात मनोज जरांगे यांचं भगवं वादळ धडकलं आहे. जरांगे जुन्नर शहरामध्ये दाखल झालेत. फटाक्यांची आतषबाजी करत, फुलांची उधळण त्यांच्यावर करत जुन्नरकरांनी जरांगेंचं स्वागत केलंय. शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांच्याशी आपण अधिक बोलूया. सचिन, ज्यावेळी कोर्टानं निर्णय दिला त्याच वेळी जरांगेंनी हे स्पष्ट केलं की मी मुंबईत जाणारच. ते जुन्नरपर्यंत पोहोचले, जुन्नरमध्ये त्यांचं स्वागत झालंय, काय अधिक सांगाल?
खरं तर आपण पाहिलं काल जरांगे पाटील हे आंतरवाली सराटीतून निघालेत आणि ते रात्री मुक्कामी जुन्नरला येणार होते. मात्र मराठा समाजाचा एवढा पाठिंबा त्यांना मिळतोय, जागजागी त्यांचं जंगी स्वागत होतंय, त्यामुळे रात्री जुन्नरला पोहोचणारे जरांगे पाटील चक्क आज सकाळी जुन्नरला पोहोचलेत आणि कोर्टाची मनाई असताना सुद्धा जरांगे पाटील हे त्यांच्या आंदोलनात ठाम होते आणि त्याच दिशेने ते आशेने ते मुंबईला निघले होते. आता त्यांना एक दिवसाची परवानगी देण्यात आली आहे, त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाच्या आंदोलकांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे. आज सकाळी ते जुन्नर शहरात पोहोचलेत. जुन्नर शहरात जे कार्यकर्ते रात्रीपासून त्यांची वाट पाहत होते, अक्षरशः सर्व कार्यकर्ते जागेवर थांबलेत, कोणीही ढळलं नाही आणि अशा पद्धतीत त्यांचं जुन्नरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलंय. जुन्नर शहरातील स्वागत घेतल्यानंतर जरांगे पाटील आता शिवनेरीच्या पायथ्याशी असणाऱ्या शासकीय विश्रामगृहात पोहोचलेत. शासकीय विश्रामगृहात काही काळ जरांगे पाटील विश्रांती घेतील, त्यानंतर फ्रेश होऊन ते किल्ले शिवनेरीवर जाणार आहेत. किल्ले शिवनेरीवरील शिवाई मातेचं जे मंदिर आहे या ठिकाणी जरांगे पाटील अभिषेक करतील व त्यानंतर शिवजन्मभूमीची माती कपाळी लावून ते आंदोलनासाठी मुंबईकडे रवाना होणार आहेत. स्टुडिओ.
नक्की, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल सचिन. मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्याचा दुसरा दिवस. जरांगे थोड्याच वेळात शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचतील, शिवरायांना अभिवादन करतील आणि मग मुंबईकडे मार्गस्थ होतील असं कळतंय. आता सचिनने सुद्धा आपल्याला माहिती दिली. खेड, लोणावळा, पनवेल मार्गे ते मुंबईत रात्री दाखल होतील अशी माहिती मिळते आहे. खरं तर ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागत होतंय, त्यामुळे थोडासा लेट होतोय. त्यांना जुन्नरला पोहोचायलाही थोडा लेट झाला. आता ते शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचले, शिवरायांना ते अभिवादन करतील गडावर जाऊन आणि मग मुंबईकडे मार्गस्थ होतील अशी माहिती आहे. एकीकडे मनोज जरांगे मुंबईकडे निघालेले आहेत, तर दुसरीकडे ओबीसी महासंघाची आज महत्त्वाची बैठक होती आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होती आहे आणि राज्यातील सगळे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी महासंघ आपली दिशा या बैठकीत ठरवणार आहे.
आम्ही सरकार आणि आंदोलनकर्त्यांच्या भूमिकेकडे सातत्याने लक्ष ठेवून आहोत आणि म्हणून याच्यावर आपण काय करायला पाहिजे, राष्ट्रीय ओबीसी महासंघाने काय भूमिका घ्यायला पाहिजे, ती भूमिका ठरविण्याकरता उद्या आम्ही आमच्या महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी, हितचिंतक आणि ज्या सहकारी संस्था आहेत त्या संस्थांची एक बैठक ऑनलाईन आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये आपण काय करायचं आणि काय नाही करायचं यावर चर्चा होईल आणि जो काही सर्वानुमते निर्णय होईल त्याची अंमलबजावणी आम्ही भविष्यामध्ये करू.
पुढची बातमी. सध्या पुण्यामध्ये उत्साह आहे गणेशोत्सवाचा. यातच 35,000 महिलांनी उत्सव मंडपासमोर अथर्व शीर्षाचं पठण केलं. ऋषीपंचमीच्या पहाटे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीसमोर मंत्रोच्चार झाले आणि वातावरण अगदी मंगलमय होऊन गेलं. गणेश नामाचा जयघोष करत महिलांनी पहाटेच्या मंगलसमयी प्रसन्नतेची अनुभूती दिली.
सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या समुदाय अथर्वशीर्ष पठणाने झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
प्रत्येक गणेश भक्ताच्या मनात इच्छा आकांक्षा असते की आपल्या दिवसाची सुरुवात ही जर लालबागच्या दर्शनाने झाली तर, आपल्या दिवसाची सुरुवात ही दगडूशेठच्या दर्शनाने झाली तर. ही दोन्ही दृश्य news18 लोकमतच्या प्रेक्षकांकरता. एका बाजूला आपण दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतो आहोत. दगडूशेठ हलवाई गणपती समोर आज महिलांनी 5 वाजता सकाळी अथर्वशीर्ष पठण केलेलं आहे. हजारो लाखो महिला एकत्र येतात आणि अथर्व शीर्षाचं पठण करतात. ही परंपरा गेली अनेक वर्ष त्या जोपासत आहेत. आणि दुसरीकडे लालबागच्या राजाचं दर्शन, लालबागच्या राजाच्या दर्शनाकरता जवळपास 15-20 किलोमीटर पर्यंत लांबपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. रात्रीपासून लोकांनी रांगा लावल्यात आणि 5-5 6-6 तास रांगेत उभं राहून लोक प्रत्यक्ष दर्शन घेत आहेत. पण news18 लोकमतच्या प्रेक्षकांकरता ही दोन्ही दृश्य जी आस आपल्या मनात असते, आपल्याला प्रत्यक्ष पुण्याला जाता येत नाही दर्शनाकरता, आपल्याला प्रत्यक्ष लालबागला येता येत नाही दर्शनाकरता, कारण नोकरी धंदा आहे आणि रोजचं काम आहे. त्यामुळे थेट प्रक्षेपण news18 लोकमतच्या प्रेक्षकांकरता लालबागच्या राजाचं दर्शन, लालबागच्या राजाच्या चरणी आपण आपली इच्छा, मनोभावना, भावना सगळं व्यक्त करू शकता.